नमस्कार मित्रांनो, Pranali Rangoli Art ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छान अशा श्री गुरुदेव दत्त म्हणजेच श्री दत्त जयंतीनिमित्त छान अशा दोन वेगवेगळ्या पद्धतीच्या सुंदर आणि सरळ दोन रांगोळ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. अगदी सोपी आणि सरळ, कमी वेळेत आणि कमी जागेत तयार होईल अशी रांगोळी मी इथे दाखवणार आहे. व्हिडिओला जर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अजून नवनवीन रांगोळ्या पाहायला मिळतील. ही आहे पहिली रांगोळी, जी की मी अगदी दोन ते तीन रंगामध्ये तयार करून घेतलेली आहे. तुम्ही पाहून घेऊ शकता, अगदी सोपी पद्धतीत काढलेली आहे ते.
तुम्ही ही रांगोळी अगदी दोन ते तीन मिनिटात काढाल ही मला खात्री आहे. ही पहिली रांगोळी पूर्ण झालेली आहे. आता पाहूया दुसरी रांगोळी. दुसरी रांगोळीसुद्धा अगदी
दोन ते तीन रंगामध्ये तयार होईल अशीच आहे. ही आहे दुसरी रांगोळी. तुमच्याकडे जर असा सर्कल इन्स्ट्रुमेंट म्हणजेच रांगोळीचे इन्स्ट्रुमेंट जर अवेलेबल नसेल तर तुम्ही डिशच्या साहाय्याने देखील काढून घेऊ शकता. तुम्ही पेन्सिलच्या साहाय्याने वर्तुळ काढून घ्या आणि त्याच्यामध्ये तुमच्या आवडीचे रंग भरा. इथे मी गुरुदेव असं नाव देऊन रांगोळी पूर्ण केलेली आहे. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला रांगोळी काढायला आवडते की नाही ते. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.